काल मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आज पाऊस रात्री पडले चार पाच वाजतानी आणि आता पण पावसाने हजेरी लावली. आता पण पाऊस पडतं थोडा थोडा ना, भिजायला बी लागले नाही. इकडं माझं कपडं वाळत टाकलेलं, त्याच्यावर पाणी आले. आता कपडे काढून घेते पटापट, नाहीतर सगळं भिजतील पाण्यात. राधिका, टाकी भरली, पाय पुसणे अर्धा. आता तर जोरान पाणी आला. चादरी पण आताच वाळत टाकलेल्या. काढून टाक इथं, वाळत टाक, टाक इथे एक लाईनी. ती पण टाक, ती पण टाक. ओली झाली तर कपडे पण काढले ठेवले इथे. पाणी चालू झालं, टाकी पण वरची भरली. मग पाणी चालू झालं. रात्री पण आलता चार पाच वाजता. मग तिथं मी सगळा बी टाकले गमेलान, पेरून ठेवले सगळा बी. एक गमेल इकडे ठेवले, कोंबड्यांपासून झाकण ठेवलं होता मी मगाशी, काढला आता हवा यायसाठी. पाण्याचा काही भरोसा नव्हता, तेवढा काही उठला नव्हता पाणी, पण अचानक आला. ऊन होता सकाळपासून नाही, एवढी गरम होत होती ना, थोडंसं पाणी पडून गेलता पण गरम लयच गरम होत होती. काय झाडू मारता मारता माझी पुरी झाली. मी कचरा पण मी भरायचा ठेवला. प्रियांश उठला, त्याला मी कधीपासून करीव घेतला, तर आता कचरा भरून घेते. मग कपडं पण झालं माझं, आता काढल्यानंतर मशीनला दुसरं टाकल्या, बाकीचं हातानं धुवायचं तिकडं ठेवल्या जमा करून. झाले माझं काढून, तर आता भांडी घासायची ठेवली, ते आता भांडी घासून घेते. बाबांना पण अजून बाबांना जेवण वगैरे बनवलं नाही, आता बाबांना पण जेवण बनवते. बाबा गेले आणि तिकडं पापड लाटाला पेटला, तर तलोजाला मशीन काही बंद झाले, तर ते पेटला गेल्या आणि पापड लाटासाठी मशीन, तर ते येतील. सकाळी गेल्या बाबा सोडायला आईसाना, तर ते नंतर येतील. आणि इकडं पाऊस पडले माझ्या सगळा डोक्यावरती कपडे काढता काढता. तर ते येतील आता बाबा जेवासाठी, तर त्या जेवण बनवते. पहिला भांडी वगैरे घासते, नंतर जेवण बनवते. इकडे कचरा पण भरायचा आहे, तो पण भरते. अजून लाद्या वगैरे सर्व काम पडले जागच. आई लवकरच गेली ना, त्याच्यामुळे मग आई आईने काय नाही केलं, आई गेली लगेच म्हशीला खायला घातला ना. तर चला नंतर भेटूया आपण, व्हिडिओला कंटिन्यू राहा. भांडी पण घासून झाली इथली, नाही तर किती पाणी साचले बघा. असं केला ना का तो जाईल आतमध्ये, आता सगळं पाणी जाईल. तर आता इथला तर आवरला, तिकडं उजेर पण, इकडं पाण्यात पाणी पण गेला आणि मस्त उजेर आले. आता पाऊस लगेच गेला.
मटकीची भाजी पण घातली, मटकी आणि शिरोला. शिट्टी पण लाव, कुकरचं झाकण पण लावला. बाबांना जेवायचं आहे, बाबा आल्या नाही. इकडे तांदूळ साफ करायला घेतले आणि म्हणे मी कधीपासून दुसरा लादी पुशीत होतो, तर इकडची ठेवली लादी पुसाची. कपडे पण वाळत टाकले वापस उन्हान, का तर ऊन भरपूर आला, पाऊस गेला. थोड्या वेळानं किती पाहुणे आलता ना, आता बघा किती ऊन कडक आले. सगळे कपडे वाले आणले रात्रीने काल या वलकुंदे आणले त्यावे त्यांच्या कामावरशी. साफ करून तेवढी काही घाण ना निघली. शिट्टी झाली, बाबांना जेवायचं आहे. पण आता जेवले, जेवण झाला बाबांचा. आणि तसे आई साई डाल गेले त्या पापड आणायला ना मशीनमधले, तर त्यांना काही मशीनमध्ये पापड भेटले ना लाटून, त्यावेळी डाल आणली दलून तलोशी, त्याच्यान पीठ आहे, याच्यान पण पीठ आहे. त्यांना काही भेटली नाही डाल, म्हणजे पापड मशीनमध्ये नेलं त्यावेळी करायला, पण तिथं ते वाटतं पाव पाहुणे कुठं चालली ती बाबा बोलतात. तर मग त्यावेळी उद्या ना बोलवले अकरा वाजता. तर आता आईसा उद्या अकरा वाजता जाणार आहे. तर आज गेले आई काय ना, आई मग सामान बरोबर घेऊन उद्या ना जाते अकरा वाजता. तर आता माझं सर्व काम आवरले, मी भात वगैरे भात पण झाला माझा, आणि इथं पेज पण काढले भाताची, भाजी पण तर झालेच. आता काय तो रात्रीनंतर मुलींचा मटण आहे, तर त्या मटण खातील आता. तर आता लागले भूक, आता त्या पण जेवतात, त्यांना पण जेवायला देते. आणि पाऊस परत उठला तिकडं, उजेड दिसतं आणि पाऊस पण तेवढाच उठले मागे. तर आता ओटेची लादी पुसायला घेतली मी, अर्धी पुसले ना अर्धी भात करपर्यंत मी आलतो एलाला भात, लगेच बाबांना पण जेवायला दिला. आता जाते लगेच ओटा पुसून घेते आणि लगेच आपला काम उरकला ना बाहेरचं कपडे परत काढायला लागते पाऊस जर आला तर. एक तिकडं टाकलं आणि दुसरं आता निघून झालेलं तिकडं टाकलं त्या साईडला रिक्षाचे, आणि इकडं टाकलं आणि ते काढेन मग. लादी पण पुसून झाली आता, आताच पुसली. ते उठले तिकडं बघा. आणि काल बी भात आणले, हे भात टाकायचा आहे पेरणीला, गावातून विकत आणले. आणि पाऊस किती, एक साईडला उठले ढग, एक साईडला उजेड. पेज पण पियाला घेतले, हे वेदिकाने घेतले छोटूशी वाटीन, हे मीने घेतले. वेदिकाचं केस बघा आमचं, तिला बांधायला पण टाईम नसतं, किती काम असतं दिवसभर, अख्खा दिवस ती काम करते ना. त्याने ते शर्तींचा टी शर्ट पण घातले. मागं दाखव राधिका, वेदिका कसं आहे मागं मागं. हां, या बैलाचा फोटो आहे आमचे, टाकले. आज वेदिका वेदिकाने घातल्या शर्ती आहे ना, वेदिकाला जायची आहे ना वेदिका, पिसा पिसारला जाणार आहे वेदिका शर्तीना. तिकडे बैल पण धुल्यान. तर इथं आई पण आल्या आणि ते चालल्या लग्नाला तयारी करून.
बाई हा, मी लग्नात आलं.
वरण भात खायला, डाळ भात खायला.
ही वरण भातच खातात इकडे, सगळी वरण भातात भेटतात.
आता बाबा पण येईल.
हा नाही फोटो.
मग फोटो तरी चांगला का?
तर इकडं बैल पण धुवून तयार केल्या, इकडं पण तयार झाल्या.
ओली व्हायला
त्याला नाही चालवलं आज, आता यांनाच चालवल्या, पण पाऊस पडल्यावर कॅन्सल होतील शर्ती. तर यांना काही आज सजवलं नाही, नुसतं धुवून ठेवल्या आणि ह्याच्यावर मागचं नाव आहे. हे बघा, आता काही त्यांना रंगवलं नाही. नाही याचा ना याचा कासरा असाच, याचा सतत असाच गुत्त असाच करतो तो, उलटा सुलटा उलटा सुलटा चालूच असतो त्याचा. तो लिखित चालेल चालेल. चालल्या लग्नाला. प्रियांशी आंघोळ धुते मी आता, काम वगैरे उरकले सगळा. तर प्रियांशी आता आंघोळ बाकी आहे ना. प्रियांश चला आता आंघोळीला. संध्याकाळचे वाजलेले साडेपाच आणि मगाशी मी अंग टाकलं तर आता आताच उठलो आणि हातपाय वगैरे धुवलं ना. प्रियांश पण आता झोपले ना, मुली पण आहेत तिकडे रूममध्ये. तर आता म्हशीला पा पाणी वगैरे पाजते आई, तर काही आली नाही. मी म्हशीला खायला पण टाकते, कधीपासून बघते माझ्याकडं, तिला आता खायला टाकतं. तिला तर इथं काहीच खायला नाही आहे. तिला तर बेऱ्यातून आणते पेंडा. त्या दिवसानं मी पेंडा बेऱ्यात आल्यावर पेंडा नाही आला, पेंडा नेते एक नेतो, तिला एक चिकार होईल. तर आता पेंडा पण आणले, तिला टाकू. ते वाट बघता आपली इकडं, तिला काही पेंडा. आज बैल पण नाही ना, बैल असल्या तिला घालता ना काय ना काही खायला. गडबड बघ, तिला भूक लागली ना, खाऊ दे तिला, नंतर पाणी पाजू तिला. शेण पण उचलतं आता. मला चहा पण ठेवले मी. आता तोपर्यंत चहा पिऊन घेऊ. तिला पण पाणी पण पाजायचं आहे. आणि सिलेंडर मी रोडवर ठेवले, सकाळी ठेवलेला, पण तो सिलेंडरवाला काही आला नाही आज. तर आता त्याला सिलेंडरला पण आणते, रिकामाच सिलेंडर आणते. तर पैसे पण दिले भरायला द्यावी, पण काही नाही, सिलेंडरवाला आलाच नाही. तर सिलेंडर रिकामाच आणता इकडं, माझा कालच खपले सिलेंडर. तर आता आणतील आता ते तिकडनं भरून, नंतर कधी येईल तेव्हा, नाही तर जायला लागेल पिसारला भरायला. तर आता चहा पिऊन घेते आणि नंतर म्हशीला जाते पाणी पाजायला. त्याला चपातीचं पीठ पण मळून ठेवले, त्याला चपाती आवडते ना, तर त्याच्यासाठी चपाती पण इथं बनवले. आणि तो आता झोपले सध्या, तर त्या चपात्या पण झाकून ठेवते, नंतर त्यांना पण बनवून टाकू. आपण उकळला, आता चहा पण घेते मी.
आता छान पण काहीतरी खाते मी, मला जाम भूक लागली आज. दुपारी पण मी नीट जेवलो नाही. प्रियांशने काय जामच धिंगाणं केलं तर बाबाच्या बरोबर लागला तर नुसता, तर त्याने जेवून पण नाही दिली मला. जेवण पण मी अर्धाच टाकला. आता छान पण काहीतरी खाते. शेव शेव असेल शेव खाते. मला चा शेव खाल्ल्यावर जरा बरा वाटेल. प्रियांशने ना दुपारी एवढी नाटकं केल्या ना, बाबा गेला तिकडेशी ना आणि तो बाबाच्या मागत लागला होता, जाम लढला बाबासाठी, एवढा लढला ना बाबासाठी. बाबा रिटर्न आला रस्त्याने फिरून, बाबांना सांगितलं तुम्ही या परत, का तर प्रियांश काही राहतच नाही बरं. मग बाबा आले, लगेच त्याला दुकानावरती नेला, तेव्हा तो गप राहिला, नाही तर अजिबात नव्हता. अर्धा तास नुसता लढत होता. म्हशीला पाणी पाजायला मी बोरिंग पण चालू केली ती, पण ते काही बोरिंगमध्ये पाणी काही येत नाही. चालू केले असेच कधी कधी होतं. आता तिला मगाशी भरलेला पाणी पाज, पाणी पण पिल. पावणे सात वाजले तरी उजेड किती आहे बघा. इतकी गरम करतं ना. तिकडे विमान पण चाललंय. शेने पण पाणी पिला सगळा, तिला भरपूर ताण लागली ते. बस तिचा पोट भरला आता. नाही आता नाही पिणार, झाला तिचा काम. टपुसलो तुला आता तिला सावकाश पाजायची आता आहे घरात. आणि आई गेले करोलला, तर आता आई पण येणार नाही, काही वस्तीला राहणार आहे. फोन केला मला, तर आता पाजायला सांगू आता बारक्याला, बारके येईल तो पाजील नंतर, नेहमी पाजतो तो, त्याला सांगू पाजायला. उन्हावणे पण दांडले, भाजी पण झाली, भेंड्याची भाजी घातली मी ना. प्रियांशला मग अशी चपात्या लाटाच्या ठेवल्या तर त्या पण लाटल्या ना, त्याला पण खायला दिल्या ना. इकडे बाबांना भाजी घातले दुध्याची आणि दुध्या बटाटा घातले बाबांसाठी ना. आता भांडी वगैरे घासून घेते ना. खोबरा वाटायला घेतले तिकडं, खोबरा वाटते ना. इकडं लाईट गेलती ना, सगळ्या भाज्या पूर्ण खराब झाल्या आमच्या, तर त्यांना पण साफ करते आणि त्या बाकीच्या फेकून देते बाहेर.
त्या असतील चांगल्या चांगल्या त्या ठेवता फ्रीजमध्ये, बाकी लाईट पण एवढी डीम असते ना, त्याच्यामुळे भाज्या खराब होतात. दिवस आहे ना आमची लाईट डीम एवढी होतं ना, तर फ्रीज पण नाही व्यवस्थित चालत ना, भाजी पूर्ण खराब होऊन जातं. काय होतं काय माहिती लाईटीला, वायर चेंज करायची आणि ते बोलताना वायर चेंज करू. वायरमॅननी सांगले का वायरच चेंज करायला लागेल, तेव्हा एक लाईन डीमच राहतं. मग ती आमची लाईन आहे ती चेंज करायची आता, तर आता कधी करायची येतं. एवढे भाज्या एवढ्या भारी होत्या ना, डांगर विंगर तर एवढा भारी सांबार बनवायसाठी ठेवला होता मी, पूर्ण खराब झाला डांगर पण ना. वांगी तर पूर्ण अर्धा किलो खराब झाली ना, बाकीची टमॅटो पण पूर्ण सडून गेली एकदम अर्धे ना, हे होल पडलं काही काही ना ऑटोमॅटिक गरमीच्या मुलं. भेंडी पण अर्धी चांगली निघली, अर्धी दिली टाकून. थोड्या वेळानं दाखवेन. बैल पण आमचं शर्यत जिंकून आल्या, तर तुम्हाला दाखवेन. आता बाहेर काय गेलो ना, आता इथलं आवरते पूर्ण, नंतर बाहेर जाईन तेव्हा तुम्हाला दाखवेनच. तर हे बैल जिंकून आले ना आमचं, सकाळी धुवलेले आहे ना, तुम्हाला दाखवलं. तर आता मस्तपैकी निवांत बसल्यान, सगळे आराम करतात.